shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होत आहे. यावर्षी नवरात्रीचे नऊ शुभ रंग कोणते, देवीची नऊ रूपं कोणती, देवीला कुठल्या फुलांची माळ अर्पण करावी, कुठले नऊ नैवेद्य अर्पण करावे, नवदुर्गेचे नऊ शुभमंत्र कोणते, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. नवरात्रीची पहिली माळ बावीस सप्टेंबर या दिवशी आपण घटस्थापना करणार आहोत. या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शुभरंग आहे पांढरा. पिवळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. देवीला शुद्ध तुपाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे शैलपुत्रिये नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची दुसरी माळ तेवीस सप्टेंबर ब्रह्मचारिणी देवीचे या दिवशी पूजन केले जातं. शुभरंग आहे लाल. पांढऱ्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. साखरेचा नैवेद्य दाखवावा. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची तिसरी माळ चोवीस सप्टेंबर चंद्रघंटा देवीचे या दिवशी पूजन करावं. शुभरंग आहे निळा. देवीला निळ्या फुलांची माळ घालावी. खिरीचा नैवेद्य दाखवायचा. ओम देवे चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची चौथी माळ पंचवीस सप्टेंबर कुष्मांडा देवीचे या दिवशी पूजन करावं. शुभरंग आहे पिवळा. देवीला केशरी फुलांची माळ अर्पण करावी. गोड भज्यांचा नैवेद्य दाखवावा. ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची पाचवी माळ सव्वीस सप्टेंबर स्कंदमाता देवीचे या दिवशी पूजन करावं. शुभरंग आहे हिरवा. देवीला बेलपानाची माळ अर्पण करावी. केळीचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे स्कंदमाताय नमः या मंत्राचा जप करावा. तिथीमध्ये वृद्धी झाल्यामुळं सत्तावीस तारखेऐवजी अठ्ठावीस तारखेला सहावी माळ आहे आणि त्यामुळंच दहा दिवसांचं नवरात्र आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सहावी माळ कात्यायनी देवीचं पूजन करायचं. शुभरंग आहे करडा. कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी देवीला. मधाचा नैवेद्य दाखवायचा. ओम देवे कात्यायनी नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची सातवी माळ एकोणतीस सप्टेंबर कालरात्री देवीचे या दिवशी पूजन करावं. शुभरंग आहे केशरी. देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा. झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. ओम देवे कालरात्रिये नमः या मंत्राचा जप करावा. नवरात्रीची आठवी माळ तीस सप्टेंबर महागौरी देवीचं पूजन या दिवशी करावं. शुभरंग आहे मोरपंखी. देवीला लाल फुलांची माळ अर्पण करावी. नारळाचा नैवेद्य दाखवावा. ओम देवे महागौरी नमः या मंत्राचा जप करावा. तसंच महाअष्टमीचा उपवास या दिवशी करावा. हवन या दिवशी करावं. नवरात्रीची नववी माळ एक ऑक्टोबर सिद्धिदात्री देवीचं पूजन या दिवशी करायचं. या दिवशीचा शुभरंग आहे गुलाबी. या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावं. तिळाचा नैवेद्य दाखवायचा. ओम देवे सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा जप करायचा. या दिवशी महानवमीचा उपवास करायचा. नवमीला जे घट विसर्जन करतात त्यांनी याच दिवशी घटोत्थापन करायचं. आणि दोन ऑक्टोबर रोजी दसरा म्हणजेच विजयादशमी आहे. ज्यांच्याकडे दशमीला घटोत्थापन केलं जातं त्यांनी दोन ऑक्टोबर रोजी घटाचं विधिवत विसर्जन करा.
सरस्वती मातेचं या दिवशी पूजन करावं. ओम ह्रीं सरस्वती नमः या मंत्राचं पठण करावं.
माहिती आपल्याला जर आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा.
कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. नवरात्रीतील शास्त्रोक्त माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री दुर्गा देवे नमः.